बालकांनी एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा आनंददायी दिवस म्हणजेच बाल आनंद मेळावा. सातारा जिल्हा परिषदेमार्फत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी दरवर्षी बाल आनंद मेळावे साजरे केले जातात. प्रत्येक केंद्राचा स्वतंत्र असा बाल आनंद मेळावा दरवर्षी आयोजित केला जातो. आमच्या जाखणगाव केंद्राचा बालानंद मेळावा खटाव तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमती प्रतिभाताई भराडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी जीप प्राथमिक शाळा रेवलकरवाडी येथे आयोजित करण्यात आला होता.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम.
यामध्ये कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवलकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक श्री तानाजी जगदाळे यांनी केले. या मेळाव्याचे उद्घाटन सौ प्रियाताई महेशजी शिंदे, श्री सागरभाऊ साळुंखे आणि श्री संतोषजी साळुंखे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई
उपस्थित असलेल्या आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई शिंदे यांचे या कार्यक्रमासाठी आगमन झालेलं आहे.
के थे कभी, काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को.
उद्घाटन प्रसंगी सौ प्रियाताईंनी आपले विचार प्रकट केले.
या आनंद मेळाव्यानिमित्त आपण सर्वजण इथे खूप मोठ्या उत्साहाने उपस्थित आहात. रेवलकरवाडीचे मला वाटते ग्रामस्थ 2 दिवसापूर्वीच येऊन गेले आणि आमदार साहेबांनी या शाळेसाठी 4 खोल्या मंजूर करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरच ते कार्यान्वित होईल. बाल आनंद मेळाव्यानिमित्त आपण सर्व महिला वर्ग इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. फक्त अभ्यास आणि अकॅडमिक्स हेच म्हणजे काही आयुष्य नसतं आणि या आनंद मेळाव्यानिमित्त आपल्या बालचमूंना एक स्टेज मिळतं आणि त्यांचे सुप्त गुण आपल्याला इथं दिसून येतात आणि याच स्टेजवरून एखादा मोठा कलाकार बनतो.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सपनों को बस्ते में रख कर चले हम.
उद्घाटनानंतर अनेक शाळांनी आपल्याकडील विशेष असणाऱ्या लेझीम, झांज आणि इतर खेळांचे सादरीकरण केले.
या बाल आनंद मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे रेवलकरवाडी ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग. या मेळाव्याचे आयोजन करण्यामध्ये गावातील ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य तसेच सर्व ग्रामस्थ हिरिरीने सहभागी झाले होते. एक गाव एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन किती नियोजनपूर्वक करू शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा बालानंद मेळावा. सर्व मुलांना जेवणाचा आनंद घेता यावा यासाठी ग्रामस्थांच्या पुढाकारातून लापशी, सांबर, पुलाव भात आणि तळणाचा बेत करण्यात आला होता. या प्रसंगी शुद्ध व स्वच्छ अशा फिल्टर पाण्याची सोय करण्यात आली होती. दुपारच्या सत्रात सर्व शाळांनी दिमाखदार असा sanskrutik karykram आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन विस्तार अधिकारी श्रीमती संगीता गायकवाड मॅडम, जाखणगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शिवाजीराव जाधव यांच्यामार्फत करण्यात आले. या प्रसंगी दोघांनीही आपली मनोगते व्यक्त केली. त्यानंतर अतिशय उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात झाली.
यावेळी अनेक मान्यवरांनी बाल आनंद मेळाव्यास भेट दिली. याप्रसंगी विविध खेळ आणि स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाची सांगता अतिशय उत्साहात झाली. बाल आनंद मेळावा आनंदात आणि सुरळीत संपन्न व्हावा यासाठी केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम.
याप्रसंगी रेवलकरवाडी शाळेचे उपशिक्षक श्री हरीशजी गोरे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल.